हाय दोस्तो, नवीन माझ्या व्लॉगमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. मी ॲक्च्युली आज जातोय ठाणा मार्केटला एक वायर्डवाला माईक घेण्यासाठी, कारण आपण हा जो माईक यूज करत होतो त्याचा फायदा एवढा म्हणजे तुम्ही ऑडिओ बघितलं असेल प्रिव्हियस व्हिडिओमध्ये, एवढा ऑडिओ क्लिअर नव्हतं येत, कारण हवा, बाजूच्या गाड्या, भरपूर सारे आवाज येत होते, त्याच्यामुळे ऐकायला मजा नाही येत व्लॉगमध्ये. आणि मोटो व्लॉगिंगमध्ये तुमचा माईक ऑडिओ परफेक्ट असणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे आज मी ठाणा मार्केटला चाललो आहे. एक वायर्डवाला हेडफोन घेऊया आपण, ॲडॉप्टर घेऊया, कारण मी आयफोनचं मी जर बघायला गेलो ना तर वायर्डवाला माईक घ्यायला गेलो तर ते I guess 800 रुपीजला आहे. पण तुम्ही जर त्याच्या पण लो बजेटमध्ये जर काम करायचं असेल तुम्हाला तर एक साधा सिम्पल हेडफोन घ्यायला लागतील वायर्डवाले, आणि त्याला एक ॲडॅप्टर मिळतं, I guess 300-350 रुपयापर्यंत मिळून जाईल. म्हणजे जेमतेम तुमचं 500 रुपयाच्या आतमध्ये सगळं प्रॉपर काम होऊन जाईल. ते लावून पण आपल्याला एकदा चेक करावं लागेल की ऑडिओ प्रॉपर येतोय की नाही येत आहे मोटो व्लॉगिंगमध्ये. सो let's see, start करूया परत एकदा मोटो व्लॉग ठाण्याला जाण्यासाठी. मला असं लिटरली फील होतं की आज मला गाडीला वॉश करणं गरजेचं आहे. बॅकग्राऊंड नॉईसवरती तुम्ही लक्ष नका देऊ, थोडंसं कोणीतरी कोणाचं तरी कार्टं बोंबलतंय, बट ठीक आहे, आज नाही तर उद्या मी वॉश करूनच येईन गाडीला. सो भाई सुरू केलं आपण व्लॉग. ॲक्च्युली मला प्रॉब्लेम येत नाही ना की माईकचा आहे ना प्रॉपर व्हॉइस येत नाहीये. ऑडिओ जर प्रॉपर नसेल ना तुम्हाला तर ते बघायला पण ॲक्च्युली मला स्वतःला बघायला एकदम वेगळं वाटतं. सो it is की मी आता परत एकदा माईक सेट केलाय टी शर्ट मध्येच. आणि एक अजून सांगायचं झालं तर ना कसं ना आयफोनने जर तुम्ही शूट करताय ना तर आयफोन पहिलेच हेवी असतं, म्हणजे गोप्रो किंवा ऍक्शन कॅमेरा कसं थोडं एवढं हेवी नसतं, पण हे कसं आहे ना मोबाईल तुम्हाला थोडंसं हेवी जातं, त्याच्यामुळे कसं ना हेल्मेट थोडं पुढे झुकला जातो. आता मला समजत नाहीये की एक्झॅक्टली तुम्हाला कोणता व्ह्यू दिसतोय. आता जेव्हा मी एडिटिंग करेन तेव्हा मला समजेल की एक्झॅक्टली व्ह्यूज कसा असेल तो. सी काय आहे ना, तात्पुरते जर तुम्ही बिगिनर असाल तुम्ही मोटो व्लॉगिंग तर तुम्हाला आहे ना आयफोनने शूट करायला काही प्रॉब्लेम नाहीये. हा, तर मला हे सांगायचं ना का आयफोन मोस्ट ऑफ the लोकांना माहिती आहे आयफोन मध्ये स्टोरेज आणि हिटिंगचा इश्यू भरपूर आहे. जे मी मागच्या व्हिडिओमध्ये पण बोललेलो की जर तुम्ही आयफोनने शूट करताय तर तुमच्यासाठी तुम्हाला बॅकअप एक पॉवर बँक हवा आहे. आणि मेन म्हणजे पॉवर बँकचा पण इश्यू नाहीये, हीट एवढं मारतं ना की यार असं वाटतं मोबाईल फुटून जाईल, त्याच्यामुळे थोडंसं ते रिस्की असतं आयफोन यूज करणं. आणि ते पण हीट मध्ये तुम्ही शूट करताय. आणि आपल्याकडे जे वायरलेस माईक आहे त्यांनी कसं आहे ना, जर तुम्ही नॉर्मल व्लॉग करताय, मोटो व्लॉग नाही नॉर्मल व्लॉग करताय किंवा नॉर्मल शूट करताय ना, तर त्याच्यामध्ये प्रॉपर आवाज येतो. माझ्या ज्या नॉर्मल मूवीजच्या रिव्ह्यूजचे मी व्हिडिओज बनवतो इंस्टाग्रामवरती, तर त्या तुम्ही युट्यूब म्हणजे माझ्या इंस्टाग्रामवरती जाऊन तुम्ही चेक करू शकता. तर त्याच्यामध्ये कसं आहे ना, प्रॉपर नॉईस कॅन्सलेशन, प्रॉपर आवाज वगैरे सगळं येतं. आता मला प्रॉब्लेम हा झाला की मी आज फक्त 3 व्हिडिओ शूट केला रिव्ह्यूच्या आणि मोबाईलची स्टोरेज जी आहे ती फुल दाखवली, कारण ऑलरेडी माझ्या मोबाईलमध्ये एवढा डेटा भरलाय ना की तो ट्रान्सफर करायचाच प्रॉब्लेम येतो. हा, काही पीडीज वगैरे येतात, त्याच्यामुळे तुम्ही आयफोन मधून ट्रान्सफर करू शकता. मला पण आता असं वाटतंय की मला तेच करायला पाहिजे, मला लॅपटॉपमध्ये किंवा मग पीडी मध्ये टाकून ठेवायला पाहिजे. तर आजचा आपला जो ब्लॉग आहे, स्पेशली आपण एक वायर वाला माईक घेण्यासाठी चाललोय. माईक नाही म्हणता येणार, त्याला एक हेडफोन आपण घ्यायला चाललोय. वायरलेस हेडफोन पण आहेत आपल्याकडे, पण I guess wireless मध्ये कसं असतं ना, व्हॉइस बाहेरचा जरा जास्त येईल असं मला तरी असं वाटतंय. सो म्हणून मी आज एक वायर्ड वाला माईक घ्यायला चाललोय, हेडफोन घ्यायला चाललोय. सॉरी यार, माझ्याकडे मिस्टेक होतंय की माईक चाललंय, पण वायर्ड वाला हेडफोन घ्यायला चाललोय. आता हा आयफोन मध्ये प्रॉब्लेम कुठे येतो ना, आता मी वापरतो आयफोन 12. या सिरीज मध्ये कसं असतं ना, तुम्हाला जी पिन मिळते ती आयफोनची मिळते, चार्जर वाली, आणि त्याच्यामध्ये हेडफोनचं काहीच प्लग मिळत नाहीये. त्याच्यामुळे तुम्हाला ते एकटा अडॅप्टर घ्यावं लागतं ते छोटंवालं, किंवा मग तुम्हाला डायरेक्टली ते हेडफोनच घ्यावं लागतात जे स्पेशली आयफोन कडून, ऍपल कडून दिले जातात. तर मी काय करतो, जेवढा स्वस्त मला हे मिळेल ना हेडफोन लो क्वालिटीचे, ते पण चालतील मला. मला फक्त कसं आहे ना, तुम्हाला एक व्हॉइस माझा क्लिअर आला पाहिजे बस. माझा हेतू हेच आहे की मी जे कॉन्व्हर्सेशन करेन या व्हिडिओमध्ये, त्या व्हिडिओ प्रत्येक मोटो ब्लॉग मध्ये माझा ऑडिओ प्रत्येक प्रॉपर तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचला पाहिजे बस. आज पोलीस उभे नाही आहेत, तसं पण आपण हेल्मेट घातलेलंच आहे, विदाऊट हेल्मेट आपण जातच नाही कुठे.
बात तो सही है। <laughs>
सो आता आपण काय करूया, तलावपालीला गाडी लावू त्या साईडला पार्किंगला, आणि मग चालत चालत थोडं मार्केटमध्ये जाऊ, कारण गाडी पार्क करायला तिकडे जागा नसते. चालत चालत आपण वायर्डवाला हेडफोन शोधायला जाऊया. जरा बजेट वगैरे मी विचार केला नाहीये, पण बघूया कितीपर्यंत जातोय तो. I hope 500च्या आतमध्येच जाईल. स्टार्टिंगला जर तुम्ही MotoVlogging करताय किंवा कुठलाही सेटअप तुम्ही चालू करताय, काहीही चालू करताय, तर तुम्हाला एकदाच ते अमाऊंट इन्व्हेस्ट करणं थोडं पॉसिबल नाही होतं. त्याच्यामुळे कसं आहे ना, जेवढा स्वस्त आणि जेवढं तुम्हाला चांगलं मिळेल ना, म्हणजे लो क्वालिटीमध्ये तुम्ही काम करायला जाल ना, तेवढं चालेल, काही इश्यू नाही. एवढंच काय एकदाच अमाऊंट टाकायची गरज नाहीये.
तर भाई, आपण वायर्डवाला जो हेडफोन आहे तो घेऊन आलो आणि आता तोच कनेक्ट केला आहे. I hope तुम्हाला आवाज आता क्लिअर येत असेल की नाही येत असेल ते परत एकदा मला बघावं लागेल. पण ठीक आहे, जो मी विचार केलेला की 500च्या आतमध्ये आपल्याला जो हेडफोन आहे तो मिळेल वायर्डवाला, पण त्याच्या पण आतमध्ये आपल्याला मिळालं आहे. जेमतेम 250-250पर्यंत मिळून गेले, 250पर्यंत भेटलो आहे. तसं पण आपण बॉईज लोक कसे आहेत ना, बॉईज लोक बघायला गेलात तर शॉपिंग करत नाही. त्यांचं कसं असतं ना, मार्केटमध्ये कुठे फिरताना त्यांना जर एखादा शर्ट किंवा काही आवडलं
मेरे तो एल लग गए.
ते डायरेक्टली तिथंच बाय करतात. त्यांचं असं काही नाही आहे की बाबा चल मला शॉपिंगला जायचं आहे, आज मी एवढे एवढे शॉपिंग करणार आहे, हे करायचं आहे. हां, मोस्ट ऑफ the काही काम असलं किंवा फेस्टिवल आलं किंवा घरामध्ये काही फंक्शन असेल तर ते कुर्तं किंवा काहीतरी शेरवानी किंवा मोस्ट ऑफ the असे काहीतरी करतात ते वेगळं, शॉपिंग करतात ते वेगळं. पण असं मोस्टली मुलांचं तेच असतं की कुठे गेल्यानंतर त्यांना काय आवडलं तर ते डायरेक्टली बाय करतात. सोलो ट्रिप मारायला काय नाही, पण थोडीशी खाटते भाई. सोलो ट्रिप मारायची म्हणजे कुठे जायचं असेल तर आपला एक तर रस्ता माहिती नसतं आणि मेन म्हणजे तुम्हाला हे माहिती पाहिजे की तुम्हाला कुठे जायचं आहे. I understand की ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला व्हॉइस प्रॉपर नाही आलेला. आपण जे हेडफोन घेतलेत वायर्डवाले त्यांनी प्रॉपर तुम्हाला ऑडिओ नाही आलेली आहे. I understand totally. पण काय करायचं, मला असं वाटतं मी जो माईक फिट केलेला माझ्या हेल्मेटमध्ये तो प्रॉपर केलेला नव्हता, त्याच्यामुळे कदाचित तुम्हाला व्हॉइस प्रॉपर नसेल आला, ऑडिओ प्रॉपर नसेल आले. कारण कसं ना, नॉईस कॅन्सलेशन अजिबात झालं नाहीये. मला असं वाटलं की नॉईस कॅन्सलेशन आहे ना या माईकमुळे, या हेडफोनमुळे होऊन जाईल, पण नाही झालं. पण ठीक आहे, let's see कसं काय होतंय. मला असं वाटतं परत एकदा मी ट्राय केलं पाहिजे आणि हेल्मेटमध्ये प्रॉपर ते माईक आहे ना फिट केलं पाहिजे. त्याच्यानंतर मी जी ऑडिओ तुम्हाला या व्हिडिओ तुम्हाला दाखवेन ना, त्याच्यामध्ये बघा तुम्ही ऑडिओ कसं येतोय. जर नाही वाटला तर आपल्याला मे बी हा जो माईक आहे, कारण पहिली व्हिडिओ जी आपण स्टार्ट केलेली, पहिला व्लॉग जो स्टार्ट केलेला MotoVlog, त्याच्यामध्ये कसं आहे ना ऑडिओ थोडं तरी चांगला येत होता. आणि हा जो हेडफोन आपण लावल्यानंतर जो ऑडिओ येत होता तो एकदम बकवास होता. I understand. So let see, परत एकदा आपण ट्राय करूया. जर वाटलं तर ठीक आहे, कंटिन्यू करू याच्यावरती, नाहीतर मग आपला जो हा माईक आहे हा I guess Amazon बेसिसचा me mic, wireless mic मागवलेला. तुम्हाला जर पाहिजे तर याची लिंक तुम्ही कमेंटमध्ये मागू शकता, मी तुम्हाला सांगू शकतो. एक 700पर्यंत मिळून जाते किंवा ॲमेझॉनवर डायरेक्टली जाऊन तुम्ही सर्च करू शकता ॲमेझॉन बेसिस. खूप चांगला माईक आहे, वायरलेस माईक आहे. नॉईस कॅन्सलेशन, जर तुम्ही नॉर्मल ऑडिओज बनवताय, आता मी नॉर्मल बनवतोय, Motovlogging आहे तरी ठीक 7 पॉईंट्स देऊ शकतो याला, कारण नॉईस कॅन्सलेशन पहिली जी आपण स्टार्टिंगला व्हिडिओ केलेली, जी आपण पनवेल, ठाण्यावरून पनवेलला जात होतो, त्याच्यामध्ये नॉईस कॅन्सलेशन प्रॉपर नव्हतं झालं. हां, आपण सेकंड व्हिडिओ, सेकंड जो Motovlog होता त्याच्यामध्ये थोडंसं चांगलं होतं आणि आता जो स्टार्टिंगला आपण केलेला ब्लॉग हा पहिला, त्याच्यामध्ये सुद्धा चांगला व्हॉइस आला आहे. त्याच्यामुळे मी तर ह्याला सजेस्ट करेन की हाच वापरू शकतो आपण सध्या तरी, आयफोन जर आपण यूज करतोय तर. Let's see, एकदा हा एक ट्राय करून बघूया, माईक प्रॉपर फिट करू आणि मग भेटूया आपण नेक्स्ट Motovlogच्या जर्नीमध्ये.